नमस्कार आज श्रावणातलं शुक्रवार श्रावणातल्या शुक्रवारच्या निमित्त प्रत्येक सवाश्न आपली मुलं बाळ सुखी राहावेत म्हणून ज्युतीचे शुक्रवारचे व्रत करतात त्यानिमित्त आपण कहाणी ऐकणार आहोत ज्युतीच्या शुक्रवारची एक आपलं आटपाट नगर होतं तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे तो फार दरिद्री होता त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली तिनं आपल्या गरिबीचं गाणं गायलं शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत करायला सांगितलं गरीबबाईनं विचारलं ते कसं करायचं ती म्हणाली बाई शुक्रवारचं व्रत कर हे शुक्रवार तू श्रावणापासून धर सारा दिवस उपवास करावा संध्याकाळी सवाशिनीला बोलवावं तिचे पाय धुवावे तिला हळद कुंकू द्यावं तिची ओटी भरावी साखर घालून दूध प्यायला द्यावं भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत वाटावी नंतर आपण जेवावं त्याप्रमाणे वर्षभर करून त्याचं उद्यापन करावं ती गरीब बाई घरी आली देवाची प्रार्थना केली शुक्रवारचं व्रत करू लागली त्याच गावात तिचा भाऊ राहत असे तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला साऱ्या गावाला आमंत्रण केलं बहिणीला काही बोलवलं नाही का तर ती गरीब तिला बोलवलं तर लोक हसतील पुढे दुसरे दिवशी मारे भावाकडे ब्राह्मणांच्या थवेच्या थवे येत थवे आहेत पोटभर जेवित आहेत बहिणीनं विचार केला की आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे बोलावणं करायला विसरलं असेल तर आपल्याला भावाच्या घरी जायला काय हरकत आहे असा मनात विचार करून सोवळं नेसली बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली पुष्कळ पानं मांडली होती एका पानावर जाऊन बसली शेजारच्या पानांवर मुलांना बसवलं हो सर्व पानं भरली सारं वाढणं वाढलं तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं वाढता वाढता हिच्या पानाशी आला ती खाली मान घालून बसली होती तिला हाक मारली ताई ताई तुला वस्त्र नाही पात्र नाही दागदागिने नाही तुझ्याकडे पाहून सर्व लोक मला हसतात ह्यामुळं मी काही तुला बोलवलं नाही आज तू जेवायला आलीस ती आलीस आता उद्या काही येऊ नको असे सांगून पुढं गेला ही तशीच जेवली हिरमुसलेलं तोंड केलं मुलांना घेऊन घरी आले दुसरी दिवशी मुलं म्हणू लागली आई आई मामाकडे जेवायला चल बहिणीनं विचार केला कसा झाला तरी आपला भाऊच आहे बोलला म्हणून काय झालं आपली गरिबी आहे म्हणून आपल्याला ऐकून घेणं भाग आहे आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला असं म्हणून त्याही दिवशी भावाकडे जेवायला गेले पहिल्या दिवसाप्रमाणे रिकाम्या पानावर बसले जवळ आपल्या मुलांना बसवलं भाऊ तूप वाढता वाढता हिच्या पानापाशी आला ही खाली मान घालून बसली होती भावानं तिला हाक मारली ताई ताई तू भिकारडी तर भिकारडी आणि सांगितलेलं ऐकतही नाहीस जेवायला येऊ नकोस म्हणून काल सांगितलं आज आपली निर्लज्जासारखी पोरांचं लेंडार घेऊन आलीस आज आलीस तर आलीस उद्या आलीस तर हात धरून घालवून देईन तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं तसंच थोडंसं जेवली आणि उठून चालती झाली पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली भावानं पाहिलं हात धरून घालवून दिलं फार दुःखी झाली देवीची प्रार्थना केली सारा दिवस उपास पडला देवीला तिची दया आली दिवसानुदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली असं करता करता वर्ष झालं बाईचं दारिद्र्य गेलं पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली भावाला जेवायला बोलवलं भाऊ मनात ओशारता झाला बहिणीला म्हणू लागल्या ताई ताई तू उद्या माझ्या घरी जेवायला ये काही नाही म्हणू नको घरी काही जेवू नको उद्या जर तू आली नाहीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही बहिणीनं बरं म्हटलं भावाच्या मनातलं कारण जाणलं दुसऱ्या दिवशी लवकर उठली वेणीफणी केली दागदागिने लिहायली उंची पैठणी नेसली भावाकडे जेवायला गेली तो भाऊ वाट पाहतच होता ताई आली तसं तिचा हात धरला पाटावर बसवली पाय धुवायला ऊन पाणी दिलं पाय पुसायला फडकं दिलं इतक्यात जेवायची पाणी मांडली ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं भाऊ जेवायला बसला ताईनं आपली शालजोडी काढून बसल्या पाठी ठेवली भाऊ पाहू लागला मनात कल्पना केली शालजोडीनं उकडत असेल म्हणून काढली असेल नंतर ताई आपले दागिने काढू लागले बसल्या पाठी ठेवू लागली भावानं विचार केला जड झाले म्हणून काढत असेल नंतर ताईने भात कालवला मोठासा घास केला तो उचलून सरीवर ठेवला भाजी उचलून ठुशीवर ठेवली लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला जिलेबी उचलून मोत्यांच्या पेंड्यावर ठेवली भावानं विचारलं ताई ताई हे काय करतेस ती म्हणाली मी करते हेच बरोबर आहे भाऊ जिला तू जेवायला बोलवलं आहेस तिलाच मी भरवते आहे भाऊ काही समजेना त्यानं तिला पुन्हा सांगितलं अगं ताई तू आता जेव तरी तिने सांगितलं बाबा हे माझं जेवण नाही या दागिण्यांचं जेवण आहे माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले इतकं ऐकल्यावर भाऊ मनात उशाळला व तसाच उठला बहिणीचे पाय धरले झाल्या अपराधाची क्षमा मागितली बहिणीनं क्षमा केली नंतर दोघे जेवली मनातली अडी काढून टाकली दोघांनी देवीचे आभार मानले भाऊ बहिणीकडे जेवायला गेला तिला आनंद झाला देवीनं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्मास करो ही साठ्या उत्तराची कहाणी पाचव्या उत्तरी सुफळ संपूर्ण